Solapur शहरातलं असं हे एक सुंदर दृश्य, छत्रपती संभाजी महाराज चौक ते ST स्टँडकडे जाणाऱ्या या रस्त्याच्या मध्यभागी असलेल्या डिव्हायडरमध्ये अशा एका लाईनीमध्ये अगदी शिस्तीनं या सर्व गायी बसल्या आहेत. त्यामुळे दिसायला अत्यंत सुंदर असं दृश्य दिसते. Solapur महापालिकेच्या कृपेनं अजूनही या डिव्हायडरमध्ये कुठल्याही पद्धतीचं झाडी लावण्यात आलेली नाही. त्यामुळं या गायी असं छानपैकी रवंथ करत मनमुराद पद्धतीनं या ठिकाणी विश्रांती घेत आहेत. पहा, नजर जाईल तिथपर्यंत या गायीने असे डिव्हायडरमध्ये आपली जागा पकडून मस्तपैकी रवंथ करण्याचा उद्योग सुरू केला आहे.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.